बघितलात किती कुरकुरीत आवाज येतो या भजीचा. तर ही भजी आपण उपवासासाठी खाऊ शकतो. अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत अशी ही खेकडा भजी आज आपण या ठिकाणी पाहतो आहे. तर उपवासालाच काय, तुम्ही इतरही वेळेस ही आवडून खाल, इतकी सुंदर आणि चविष्ट ही भजी लागते. तर चला सुरुवात करूया भजीसाठी. तर या भजी करण्यासाठी आपण या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. आता ही उपवासाची खेकडा भजी आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी बटाट्यांचा वापर केलेला आहे. बटाटे कोणतेही असले तरीही चालतील, जुने किंवा नवे. तर बटाट्यांची व्यवस्थित सालं काढायची आणि ज्याने आपण चिप्स करतो त्या स्लायसरने असे चिप्स करून घ्यायचे आहेत. पातळच चिप्स करा, जाड स्लायसर वापरू नका. तर या ठिकाणी आपण असे चिप्स करून घेतलेले आहेत आणि हे चिप्स व्यवस्थित एकावर एक ठेवायचे, त्याची गड्डी करायची आणि ही चळस आपण व्यवस्थित कापून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने हे चिप्स आपण एकावर एक ठेवणार आहोत आणि याची मस्त आपण लांब लांब असे लच्छे करून घेणार आहोत. लांब लांब त्याच्या अशा कापा करायच्यात म्हणजे भज्या अगदी कुरकुरीत आणि सुंदर तयार होतात. तुम्हाला जर ही स्टेप फॉलो नसेल करायची तर तुमच्याकडे अगदी जाड किसणी असेल त्या किसणीने तुम्ही बटाटा किसून घेतला तरी चालेल, पण शक्य असेल तर ह्याच पद्धतीने तुम्ही बटाट्याचे लच्छे करून घ्या, कारण की या पद्धतीने जे लच्छे तयार होतात ते अतिशय लांब तयार होतात आणि असे लांब स्लाइसची भजी अगदी कुरकुरीत आणि मस्त तयार होते. तर या ठिकाणी तिघं बटाट्यांचे मी असे लांब लांब स्लाइस करून घेतलेले आहेत. आता ह्या एका गाळणमध्ये घ्यायच्या आणि स्वच्छ वाहत्या पाण्याखाली नळाखाली धुवून घ्यायच्या आहेत. त्यावरचं पूर्णपणे स्टार्च आपण काढून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यावरती हे ह्या गाळणीमध्येच आपण निथळत ठेवायचे आहे एक पाच ते दहा मिनटं. तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंचाचा आल्याचा तुकडा मी घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यातली एक तिखट मिरची आहे आणि एक कमी तिखट मिरची आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी हिरव्या मिरच्या जास्त वापरू शकतात. त्याचबरोबर मी पाव चमचा या ठिकाणी जिरं घेतलं आहे आणि जाडसर याची आपण वाटण करून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीचं जाडसर वाटण आपण या भजीसाठी वापरायचं आहे. तर हे आपण करून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी जे लच्छे आपण स्वच्छ धुवून घेतले ते निथळले आहेत, ते आपण एका कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हे लच्छे काढून झाल्यावरती यावरती आपण आता मीठ घालणार आहोत. तर चवीपुरती एक चमचाभर मी यामध्ये मीठ घालते आहे आणि हे मीठ घालून झालं की व्यवस्थित हे लच्छे व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने सगळीकडे याला मीठ लागलं पाहिजे. मीठ लागलं की हे लच्छे आपोआपच पटकन खाली बसतील. हे पहा, आता जेव्हा आपण हे कढईत घातलं तेव्हा कढईभर हे लच्छे होते, पण मीठ लावल्यामुळे ते पटकन असे खाली बसलेले आहेत. हे बघा, त्यांचा आकार कमी झालेला आहे. आता हे लच्छ्यांना मीठ लावून ठेवायचं, एक पाच ते दहा मिनटं आपण याला रेस्ट करू द्यायचं, म्हणजे जेणेकरून बटाट्याचं पाणी सुटेल आणि हे लच्छे थोडेसे मऊ पडतील. एक दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात ह्या बटाट्यांना छान असं पाणी सुटलं, हे लच्छे अगदी मऊ पडलेत आणि असं पाणी याला सुटलेलं आहे. आता यामध्येच आपण बाकीचे सगळे जिन्नस घालणार आहोत. या ठिकाणी आपण जो ठेचा करून घेतला आहे मिरची आल्याचा, आणि जिऱ्याचा, तो यामध्ये आपण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर यात घालते आहे. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर खात नसतील तर तुम्ही या ठिकाणी कोथिंबीर नाही घातली तरी चालणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी एक चमचा जिऱ्याची पावडर घालते आहे. जिरं पण तुमच्याकडे जर उपवासाला खात नसतील तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्याचबरोबर एक चमचा मी धना पावडर टाकते. कोथिंबीर घातली म्हणजे धना पावडर टाकली तरी चालणार आहे. या ठिकाणी आता आपण पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घालतो आहे कलर येण्यासाठी. तर हे सगळं जिन्नस व्यवस्थित चमच्याने मिक्स करायचं आहे. ह्या लच्छ्यांना हे सगळे मसाले छान व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून झालं की यावरती आपण आता पीठ घालणार आहोत. तर उपवासाची भजी असल्यामुळे यावरती आपण भगरीचं पीठ घालतो आहे. तर मी या ठिकाणी रेडीमेड भगरचं पीठ म्हणजेच वरईचं पीठ वापरते आहे. या ठिकाणी तीन चमचे वरईचं पीठ आणि तीन चमचे राजगिऱ्याचं पीठ मी वापरणार आहे. राजगिऱ्याचं पण पीठ मी रेडीमेड वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर घरी तयार करणार असतील तर राजगिरा आणि वरई थोडंसं मंद आचेवरती दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्याची छान अशी पावडर तयार होणार आहे. या ठिकाणी मी तीन चमचे राजगिऱ्याचं पीठ आणि तीन चमचे वरईचं म्हणजेच भगरचं पीठ या ठिकाणी घातलं आहे आणि मस्त आपण हे लच्छांना हे कोट करून घेणार आहोत. हे बघा, सुरुवातीला तीन तीन चमचे मी हे पीठ घातलं आहे आणि हे व्यवस्थित मी कोट करून घेते आहे. तरीही थोडंसं हे मिश्रण मला थोडं ओलसर वाटतंय तर परत यामध्ये आपण थोडंसं पीठ घालायचं आहे. परत मी एक अर्धा चमचा वरईचं पीठ आणि अर्धा चमचा राजगिऱ्याचं पीठ घालते आहे आणि हा चमचा मी मोठा घेतला आहे, म्हणजे मोठ्या चमच्याचं हे माप आहे एवढं लक्षात ठेवा. मोठा चमचा भरून साडेतीन चमचे वरईचं पीठ, मोठा चमचा भरून साडेतीन चमचे राजगिऱ्याचं पीठ मी या मिश्रणामध्ये वापरलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने छान असे एकजीव करून हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं हे भज्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त याला छान बाइंडिंग येत आहे. हे लच्छे छान एका ठिकाणी जमा झाले आहेत. याचा अर्थ हे पीठ आपलं भज्या तयार करण्यासाठी रेडी झालेलं आहे. आता हे आपण भज्या तळण्यासाठी घेऊयात. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं होतं, तर तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं लच्छा टाकून बघायचं, तो पटकन असा वरती आला आहे, छान त्याला बुडबुडे सुटलेत पण तो काळा नाही झाला आहे. या स्टेजवरती आपण यामध्ये भज्या सोडायच्या आहेत. हे बघा, आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आहे, फुल गॅसवर भज्या तळायच्या नाही. छान असे कुरकुरीत भजी होण्यासाठी मध्यम आचेवरती आपण ह्या भज्या तळून घ्यायच्या आहे. हे बघा, या पद्धतीने छोट्या छोट्या किंवा मोठ्या आकारात तुम्हाला आवडतील तसे हे लच्छे यामध्ये सोडायचे आहेत आणि ह्या भज्या आपण तळून घ्यायच्या आहेत. अगदी कुरकुरीत आणि मस्त खमंग ह्या भज्यांची चव लागते. उपवास नसला तरी तुम्ही ह्या भज्या करून खाल, इतक्या सुंदर आणि चविष्ट ह्या भज्या लागतात. तर एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. तर यामध्ये बसतील तेवढ्या भज्या मी सोडलेल्या आहेत आणि सुरुवातीला लगेचच याला हलवायचं नाही, थोडंसं ह्या भज्या तळू द्यायच्या आहेत. त्या थोड्याशा वर आल्या की यामध्ये एखादा चमचा किंवा काटा चमचा घालायचा आणि ह्या हलवून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने काही भज्या एकमेकाला चिपकलेल्या असतील तर ह्या काट्या चमच्याने त्या थोड्याशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत.
हे पहा, डायरेक्ट झारा घालू नका, नाहीतर ते भज्या त्या झाऱ्याला चिपकून वर येतील. हे बघा, थोडेसे बुडबुडे पण कमी झालेत आणि आपल्या भज्या खालच्या साईडने छान अशा तळून झालेल्या आहेत. आता खालची साईड तळून झाली आहे तर चमच्याने ह्या पलटी करायच्या आहेत आणि दुसऱ्या साईडने पण छान अशा खमंग तळून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या बाजारात स्टॉलवर मिळतात त्या टाईपच खेकडा भजीसारख्या दिसतात. फरक एवढाच आहे की यामध्ये आपण कांद्याचा वापर न करता बटाटे वापरले आहेत. उपवासाची ही खेकडा भजी तयार केलेली आहे. तुमच्याकडे उपवास जरी नसला तुम्ही एकदा ही भजी ट्राय करा, तुम्ही नेहमी अशीच भजी करून खाल, इतकी सुंदर ही चविष्ट आहे. आता आपल्या भज्या तीन ते चार मिनटं मध्यम आचेवरती छान अशा खमंग तळून झालेले आहेत. कलरही त्यांना खूप सुंदर आलेला आहे. आता ह्या भज्या आपण तेलातनं काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, मस्त लच्छेदार खेकडा भजी आपली सुंदर तळून झालेली आहे. आता ही भजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, अगदी मस्त कुरकुरीत आणि एक एक लच्छा दिसेल इतकी सुंदर ही तळली गेलेली आहे. आषाढी एकादशी येते आहे आणि त्या दिवशी काहीतरी खमंग चटपटीत खायचं असेल तर हा भज्यांचा अगदी उत्तम पर्याय आहे. तर या ठिकाणी आपण दुसरी बॅच भज्यांची तेलात सोडतो आहे. तर दुसरी बॅच सोडताना तेलाचं टेम्परेचर हे थोडंसं जास्त असतं, त्यामुळे गॅस हा मध्यम न ठेवता मंद करायचा आहे. भज्या सोडून झाल्यावरती गॅस आपण मध्यम करायचा आहे आणि पुढचे तीन ते चार मिनटं भज्या अलटीपलटी करून छान खमंग तळून घ्यायचे आहे. मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण ह्या भज्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, दुसरी बॅचही आपण तेलात टाकलेली आहे आणि भज्या तळत आल्या की यावरचे जे बुडबुडे आहेत ते आपोआप कमी होतात आणि आपल्या भज्या छान अशा तळून निघतात. हे बघा, दुसरी बॅच पण आपली मस्त खमंग तळून झालेली आहे, तीही आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे पहा, कसला कुरकुरीत आवाज येतोय प्लेटमध्ये टाकल्या टाकल्या, तुम्ही पाहू शकतात. तर ह्या भजीचा आवाज मी तुम्हाला ऐकवते. एक भजी यातली घ्यायची आणि एकदम सुंदर तिचा आवाज येतोय, इतकी कुरकुरीत आणि खमंग आपली ही भजी तयार झालेली आहे. जशी दिसते सुंदर आहे तशी टेस्टमध्ये एकदम बेस्ट अशी ही भजी तयार झालेली आहे. तर ह्या आषाढी एकादशीला किंवा इतर कोणत्याही उपवासाच्या दिवशी तुम्ही ही भजींची रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.